नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. हंसराज चौधरी यांचे अकोला शहरात कॅन्सर, किडनी, शुगर, संधिवात या आजारावर निशुल्क मार्गदर्शन व निशुल्क तपासणी कार्यक्रम आयोजित संदर्भात आज दिनांक 17 मे रोजी स्थानिक प्रमिलाताई ओक हॉल, अकोला येथे पत्रकार परिषद संपन्न.
अकोला जिल्हा मुद्रक संघाद्वारे सामाजिक उपक्रम नेहमीच राबवण्यात येतात. आताच मेळघाटात जाऊन आम्ही सर्व साहित्य, शालेय साहित्य, चप्पल आणि कपडे याचं वाटप करून आलो आणि तिथूनच आमचे मुद्रक संघाचे अध्यक्ष प्रदीप गुरकुते यांना त्यांच्यावर जो अनुभव आला तोच त्यांनी इतरांना त्या अनुभवाचा जो फायदा इतरांना हो हीच त्यांची मनापासून इच्छा आहे. तर त्याकरिता त्यांनी राजस्थानचे वैद्य हंसराज अहिर यांना प्रमिलाताई ओक हॉल येथे 20 तारखेला आमंत्रित केलेलं आहे. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनात महिलांना ब्रेस्ट कॅन्सरचा जो फार आजार आहे त्यावर सुद्धा ते मार्गदर्शन या कार्यक्रमात करणार आहेत. तरी सर्व महिलांना आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमात मार्गदर्शन घेण्यासाठी, स्पीच ऐकण्यासाठी उपस्थित राहावं ही विनंती.
प्रमिलाताई ओक हॉल समिती येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. किडनी, कॅन्सर, संधिवात, शुगर अशा असाध्य आजारांवर श्री हंसराजजी चौधरी येथे मार्गदर्शन करणार आहेत. हंसराजजी चौधरी हे नवग्रह सेवा आश्रमचे भिलवाडा राजस्थानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत डॉक्टर्स, BMS doctors राहणार आहेत आणि यांनी आजपर्यंत 55,000 पेशंट दुरुस्त केलेले आहेत. 55,000 रुग्णांवर यांनी उपचार केलेला आहे. त्यापैकी 25,000 रुग्ण कॅन्सरचे होते आणि कॅन्सरचे सर्व रुग्ण त्यांचे आज चांगल्या स्थितीत सर्वसामान्य जीवन जगत आहेत. तर सर्व रुग्णांनी ज्यांना cancer, kidney, high blood pressure, sugar, संधिवात अशा काही असाध्य आजारांवर उपचार करून घ्यायचा आहे किंवा त्याच्यावर योग्य मार्गदर्शन हवं असेल त्यांनी 20 तारखेला सायंकाळी 6 वाजता प्रमिला ओक हॉल अकोला येथे उपस्थित राहावे व या संधीचा फायदा घ्यावा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.